नमस्कार, मी छाया, आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळ सकाळ व्हिडिओला मी सुरुवात केली. तर सकाळी उठल्यानंतर आम्ही निघलो बाहेर फिरायला.
काल गोळा नसती केली ना पावसाने सगळी अशी पांगली असते अहो.
तर बाहेर आल्या आल्या फौजी साहेबांचं लक्ष गेलं झाडांकडं. तर आम्ही टेरेसवरती झाडं ठेवलेत ना, तर ते खालीूनच दिसत आहेत ना, तर ते बोलले किती भारी दिसतात झाडं बघ. तर त्यांनाही खूप झाडं आवडतात, मलाही आवडतात. तर त्यांचं असं सारखं झाडांकडं लक्ष असतं. आणि आता तर काय डोक्यात खूळ बसलंय टेरेस किचन गार्डन बनवायचं, आता तर ते पूर्ण केल्याशिवाय राहणारच नाही. तर सकाळ सकाळी इतकं काळं भंगार आभाळ आलंय ना, आज दिवसा नक्की पाऊस येईल. तर आम्ही म्हटलं थोडंसं फिरून यावं आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करावी. चला आता फिरून आलो. थोडंसं आपण गार्डन बनवलंय ना वरती, त्याचं काय झालंय पाहू, कारण रात्री पाऊस झालाय जरा. हे बघा, आपण या बॅगांच्यात ना माती थोडीशी कमी ठेवली, बरं झालं. म्हणजे ते काय झालं, वरती नाही आली माती नाही का.
त्याला होल पाडलं इकडून एक पाडलं आणि इकडून एक पाडलं, अजून एक आहे.
आता ती मशीन आणली तुम्ही, त्याने थोडीशी त्याला होल पाडा, म्हणजे ते पाणी खाली निघून जाईल. तसं जातंय म्हणा ते निघून, तरी पण नाही का.
होल पाडलं.
हे बघा, याच्यात बी टाकलेलं आहे सगळं. इथं टमाटे, वांगे वगैरे टाकलेत. म्हणजे रोप नाही आणलं नवरोबानी, डायरेक्ट बीज टाकले उगायला आम्ही. हे काय थोडं थोडं बी दिसतंय वरती. त्यानंतर दोडके, घोसाळे असं बरंचसं लावलंय. हे बघा, धने वरती आलेत जरा. हे बघा, कोथिंबीर टाकली होती तर त्याचे थोडे थोडे वरती आले पावसाने आता. त्यानंतर याच्यामध्ये सुद्धा शापू टाकलेलं आहे.
ही मेथी कसं काय आली एवढी वर?
आणि ते आता पावसाने ती हे झालं असेल ना.
जास्त मेथी टाकली जमत.
त्यावरती थोडी माती टाकावा का थोडीशी आणून, नाही का, है ना, म्हणजे ते उघडे पडलेत ना ते बी, ते तेवढं झाकून जाईल नाही का.
हा, माती टाकू द्या.
तर असं आहे. ह्याचे फुलं किती भारी आहेत बघा, मस्त फुलं आलीत वेलाला.
वेल चालला बरं पुरा.
पुढं चाललाय चांगला तो. आणि थोडासा पाऊस झालाय ना, तर तुम्ही बघू शकता झाडं असे टवटवीत झालेत ना. आपण बाकीचं पाणी कितीही घाला, पण पावसाचं थोडं जरी पाणी भेटलं ना झाडांना, झाडं असे खुलल्यासारखे होतात एकदम. तर खाली तुम्ही बघू शकता आता हे झाडं किती एकदम दाटसर झालेत. ते व खालच्या कुंड्यावरती आणल्यात, बरं झालंय. आणि नागवेलीचा वेल तर तुम्ही बघू शकता, त्याला लिमिटच राहिले नाही, सारखा वाढतोय तो. पानं तर इतके मोठाले झालेत ना. तर हे बघा, हे पहिले असे जुने पानं आहेत ना, तर असे काढून टाकावं लागते.
असे हे बघा, उन्हाळ्यामध्ये ना असे पानं व्हायचे, हे तुटल्यासारखे व्हायचे, ब्राऊन व्हायचे आणि आता असे मोठाले पानं आलेत ना. तर हा नागिणीच्या पानाचा वेल आणि मधुमालतीचा वेल आम्ही खालून थोडासा कमी केला आहे. जिथपर्यंत हात पुरतो ना तिथपर्यंत म्हणजे कापलाय आणि वरती राहिलाय हा. वरती तर एकदम असा दाटसर बंजार झालाय. तर फौजी साहेब बोलले नंतर कापू आपण वरचा, तर तसाच राहिलाय तो. आता बघूया फौजी साहेब कधी कापतेत त्याला. आणि सकाळ सकाळ असं थोडंसं बाहेर आलं आणि झाडांच्यात किती भारी वाटतं. तर गाड्यांना पण सावली पडते आता या पामट्र्यांची. तर मस्त झालंय खाली त्या कुंड्या, बरं झालं वरती आणल्या, खूप दाट झालं होतं. आता झाडं पाहून झाले वरती आणि त्यानंतर मी खाली आले, आंघोळ केली आणि देवपूजा करून घ्यावं म्हणलं. तर सारखं सारखं देवपूजा दाखवायची म्हणजे रोजच तेच तेच, तर बोर होतं, त्यामुळं मी नव्हते दाखवत. पण एक दोन ताईंच्या कमेंट आल्या की तुम्ही डेली म्हणजे जी पूजा करता ती दाखवत जा, त्यामुळं मी थोडीशी पूजा दाखवते. तर कसं आहे ना, आपलं घरातलं काम तर रोजच असतं, पण सकाळ सकाळ जर देवपूजा झाली ना, आपल्या घरात एकदम प्रसन्न वातावरण होऊन जातं आणि आपण जसं करतो ना तसं घरातल्या सगळ्यांना सवय लागते. तर आपण देवपूजा केली आणि देवाकडं सगळ्या म्हणजे मुलांनी त्याच्या पप्पांनी जर पाहिलं ना तर ते हात तर नक्कीच जोडतात. तर कधी कधी मी काय करते, देवांना म्हणजे आंघोळ घालते रोजची रोज आणि कधी कधी काय असं गडबड असली ना, मी कोरडी देवपूजा करत असते. तर आज मी कोरडीच देवपूजा करणार होते, म्हणजे गंगाजल आहे ना, फुलाने मी शिंपडलं देवांच्या वरती आणि जे सुकलेले फुलं होते कालचे ते काढून घेतले, नवीन फुलं वाहिले आणि कलशातलं पाणी बदललं फक्त आणि कलश घासून पुसून स्वच्छ करून घेतला. आणि कासवामध्ये मी पाणी ठेवत असते, तर कासवामधलं पाणी बदललं, बाउलमधलं पाणी बदललं मी आणि जास्वंदीच्याच फुलांनी असं मस्त सजून घेतलं. तर फुलंच नव्हते माझ्याकडं, तर जास्वंदीला फुलं आता चांगले निघायला लागले, 4, 5, 6 चांगले फुलं निघले होते. मग मी देवाला काय वाहिले आणि एक मोठं फुल होतं, तर त्यांनी असं त्याच पाकळ्यांनी मी मस्त सजून घेतलं. तर आपण देवपूजा करताना देवाला नमस्कार तर करतोच, पण त्याच्यानंतर आपण घराच्या बाहेर आपल्याला कुठं जायचंय ना, तर घराच्या बाहेर पडताना आपण देवाला नमस्कार नक्की करायचा, मग बाहेर पडायचं. आणि घरी आल्यावर सुद्धा आपण देवाला नमस्कार करायचा हातपाय तोंड धुवून, कारण कसं आहे ना, भगवंत तुम्ही घरी यायची वाट पाहत असतो. आपल्या घरी असा नियमच बनवून ठेवायचा किंवा सगळ्यांना सांगून ठेवायचं, जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडता तेव्हा देवासमोर क्षणभर थांबून हात जोडा आणि परमेश्वराला म्हणा तुम्हीही माझ्यासोबत चला असं म्हणा. कारण तुमच्या हातामध्ये भलेही लाखाचं घड्याळ असो, पण त्यावर दाखवणारी वेळ ही फक्त त्या भगवंताच्याच हातात असते. त्यामुळे तुम्ही बाहेर पडताना नक्की हात जोडून देवाला बाहेर पडत जा. तर खाली मी दिवाबत्ती करत होते, माझा मोबाईल माझ्याकडं होता, मी शूट करत होते आणि दिवाबत्ती पण माझी चालू होती. तर फौजी साहेबांनी वरती असं त्यांचा कुटाणा काहीतरी चालू होता, कबाडखान्यातून काल त्यांनी हे ड्रम वगैरे सगळं उचलून आणले. तर त्यांना म्हणलं ह्या मोकळ्या तेलाच्या डब्यांचं तुम्हाला काय करायचं आहे, तर म्हणले की आपलं जे टेरेस किचन गार्डन बनवायचं ना, एकदम मस्त असं कलरफुल बनवायचं आहे, तू बघत राहा मी कसं कसं बनवतोय, फक्त तू मला हेल्प करत राहा, साथ देत राहा. आपण टेरेस किचन गार्डन खूप मस्त बनवणार आहे. तर माझं खालचं आवरूपर्यंत त्यांनी असे हे ड्रम कापत बसले, त्याला डिझाईन करत बसले, त्याला घासून पुसून मस्त कलर देत बसलेत. तर माझा मोबाईल माझ्याकडे होता, पण मोठ्या मुलांनी मग काय केलं, त्याच्या मोबाईलने थोडंसं असं शूट घेत बसला होता. तर अशी थोडीशी क्लिप मी जोडली. ते काहीतरी वरती असं ड्रमचं करत होते. तर डिझाईन तर किती भारी केली त्यांनी. काल बाजारातून येतानाच ते कटर वगैरे किंवा ते असं काहीतरी मशीन, शोल्डर मशीन ते घेऊन आले आणि त्यांचा काहीतरी असा पराक्रम चालू होता. पहिलं काय करायचं, ते टाईम भेटला की आपलं असं मोकळं म्हणजे पडल्या पडल्या गेम खेळत बसायचे किंवा तारक मेहताजी का उलटा चष्मा पाहत बसायचे. पण आता हे किचन गार्डनचं डोक्यात खूळ बसलं आहे ना, तर ते आपलं काहीतरी काहीतरी खुटरुटू करत बसतात. तर चला बरं आहे. तर फौजी लोकांचं असंच असतं, ते जास्त दिवस बाहेर राहिलेले असतात ना, तर ते घरी आले ना तर त्यांना घर, संसार, परिवार खूप अप्रूप वाटतो. बायका पोरांना तर खूप जीव लावतात, खूप केअरिंग असतात ते, पण घरामध्ये बारीक निरीक असं लक्ष देतात. तर एक डब्बा त्यांनी कापला, स्वच्छ घासून पुसून घेतला, त्याला कलर दिला, तो सुकायला ठेवला आणि त्यानंतर संध्याकाळी ड्युटीला गेले. ड्युटीवरून आले आणि सकाळी पुन्हा कामाला लागले, म्हणजे ते बाकीचे ड्रम कापायला लागले. तर सकाळची जी छोटीशी क्लिप होती ना, ती पण मी यामध्ये जोडून दिली. तर सकाळचं दिवाबत्ती झाली, जेवण बनवलं मी, जेवण झालं आणि त्यानंतर लगेच पाऊस दुपारीच चालू झाला होता. तर वारं नाही, काहीच नाही, एकदम संतत पाऊस चालू होता.
तर मुलगा उतरलाय हौदामध्ये, हौद धुवायचा आहे. आता पावसा पाण्याचं कसं हौद धुतला ना बरं पडतं, डास वगैरे होत नाही आणि पाणी पण म्हणजे चांगलं राहतं ना, आपल्याला पण बरं वाटतं पाणी वापरायला. तर हौद धुवून काढतो म्हणले. काय झालं रे? बरंच गेलं खाली ना. 8-10 हजार लिटरचा हौद आहे ना, तर बरंचसं पाणी असतं. तर ते खाली गेलं ना तर मग हौद धुवायला बरं पडतं, ना एवढं पाणी उपसायला ना मग अवघड जातं. तर आता धुवून घेते. तर हे मुळा डॅमचं पाणी आम्ही हौदामध्ये साठवतो आणि बोर तर असतोच मग एरवी वापरायला. तर बरं म्हणजे बऱ्यापैकी पाऊस येऊन गेला ना तर हे पाणी गळत आहे वरचं, टेरेसवरचं.
घे भरून मस्त. सरक बाजूला तू, बाजूला हो. हम्म.
तर काय झालंय, हौदामधली जी पाणबुडी मोटर असते ना, ती झाली आमची खराब. तर फौजी साहेब म्हणले की 15-20 दिवस झालेतच आहे आपल्याला हौद धुतल्याला, तर आपण हौद पण धुवून काढू. तर हौद पण धुवून होईन आणि मोटर पण बसवणं होईन. तर मोटर काढली वर त्यांनी नीट करायला, किंवा आता काय होते काय माहिती, नीट होती की नवीन आणावं लागती. तर हौद धुवून घेतेत. मोठा मुलगा उतरलाय खाली आणि माझा भाऊ पण कामावून आला होता. मला वाटतं 3:30-4 वाजत आले होते आणि तो पण आला होता. मग तो पण मदत करू लागत होता. असं तिघाकून तिघं ते हौद धुत होते.
तर शक्यतो काय करतात फौजी साहेब, माझा भाऊ कामावरून आल्यानंतर, मुलं कॉलेजवरून आल्यानंतर किंवा क्लासवरून आल्यानंतर मग ते सगळे एकूण सगळे कामाला असं धुरतात. तर आपल्याला वाटतं खूप मोठं घर असावं, सगळं काही व्यवस्थित असावं, पण तेवढं घराचं मेंटेनन्स पण भरपूर असतं बरं का.
आले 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 आले, पाऊस चालू तरी आला तू. आला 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 आला.
तर हौदातलं पाणी दुसऱ्या मोटरीने उपसून काढलं होतं, पण जे तळाला राहिलेलं होतं ते बादलीने काढलं, हौद धुवून काढला. आणि आमचा डॉगी डॉन आला होता, तर त्याच्या हुकीवर आहे, तर आला तर येतो, नाही तर 2 दिवस 3-3 दिवस येत पण नाही. तर त्याला खाऊ घातलं मी आणि पावसाचं वातावरण मस्त होतं. तर फौजी साहेब बोलले आपल्याला पकोडे खायचे. तर हौद धुवून झाल्यानंतर माझ्या भावाने घेतलं भाज्याचं पीठ कालवायला. तर तो पहिलं हॉटेलवर राहायचं ना, मामाचं हॉटेल होतं, तर तो कसे काढायचे भजे पाहायचा, भजे काढायचा, तर त्याला एकदम परफेक्ट भजे येतात ना, तर मग आम्ही त्यालाच काढायला लावतो. खूप छान म्हणजे छान भजे करतो तो. तर एका भांड्यामध्ये त्यांनी थोडंसं पाणी घेतलं, त्यामध्ये सोडा, मीठ, बारीक कापलेला कांदा, कोथिंबीर आणि पीठ घालून असं कालवून घेतलं आणि मस्त एकदम कडकडीत तेलामध्ये छान असे भजे करतो. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त सोडतोय पण तो, तर एकदम परफेक्ट भजे त्याला काढता येते. तर तोच भजे आम्हाला देत असतो काढून खायला. असं पावसाचं वातावरण झालं की त्याचे दाजी लगेच म्हणतात, करे राजो भजे चल, मग लगेच तो भजे देत असतो काढून खायला. तर संध्याकाळी तो 3:30-4 वाजेपर्यंत येत असतो घरी. तर तो आला होता, हौद धुवून झाला आणि भजे काढले त्यांनी मस्त. आणि मग आम्ही बसलो होतो हॉलमध्ये, तर आम्हाला आणून दिले त्यांनी भजे, हिरव्या मिरच्या मस्त तळून. तर भजे करता करता तो भजे खात होता, आम्ही हॉलमध्ये भजे खात होतो मस्त. आणि मोठा मुलगा त्याच्या रूममध्ये भजे खात होता आणि काहीतरी करत होता, अभ्यास वाटतं. आणि छोटा मुलगा क्लासला गेलेला होता, तो रात्री उशिरा येतो. तर असे, तर आजचा दिवस असा गेला आमचा. तर व्हिडिओ मी इथंच एंड करते आता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.